त्यावेळेस पण बोललो तुम्ही, पिंजरे लावू नका दादा, डायरेक्ट गोळीबार करा हो. असे किती हत्या घडणार आहे?
रक्त लागलेलं दादा, डायरेक्ट माणसावर अटॅक करू राहिले, त्यांना शूटआउटची ऑर्डर द्या दादा.
3 वर्षाची मुलगी आहे, सातवा दिवस पूर्ण आज. हे म्हणते 60 मिनिटे.
कोपरगाव हादरलं, नरभक्षक बिबट्या, एका आठवड्यात दुसरा बळी, रस्ता रोको, प्रशासनावर ताण. आपण पाहत आहात 24x7 news report channel. महाराष्ट्रातील कोपरगाव तालुक्यातील या क्षणी मोठी आणि अत्यंत दुःखद बातमी आहे. मागील 4 दिवसात बिबट्याने घेतलेला हा दुसरा बळी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात शेतात काम करणाऱ्या शांताबाई निकोले या महिलेला आज सोमवारी सकाळी बिबट्याने लक्ष्य केले आणि या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनंतर कोपरगावचा परिसर पूर्णपणे पेटून उठला आहे. ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर भास्कर वस्ती शिवारात रस्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. याची मागणी स्पष्ट आहे, जोपर्यंत या नरभक्षक बिबट्याला कायमचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही. आता प्रश्न हा आहे की अवघ्या 4 दिवसापूर्वी याच तालुक्यात टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षाच्या चिमुकलीचा जीव गेला होता. तेव्हा वन विभागाने नेमकी काय कारवाई केली होती? आश्वासन दिल्यानंतरही वन विभाग बिबट्याला जेरबंद का करू शकला नाही? हा नरभक्षक बिबट्या आणखी किती बळी घेणार? या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन लोकप्रतिनिधी तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी थेट वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी चर्चा करून या नरभक्षक बिबट्याला तात्काळ ठार मारण्याची मागणी केली आहे. आमदार आशुतोष काळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संपर्क साधून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. आश्वासनानंतरही 4 दिवसात पुन्हा हल्ला झाल्याने जनतेचा प्रशासनावरील विश्वास उडत चालला आहे. आता प्रश्न वन विभाग आणि सरकारला आहे, तुम्ही या बिबट्याला जेरबंद करणार की त्याला ठार करणार? या हल्ल्याला जबाबदार कोण? आम्ही 24x7 news report तुम्हाला या आंदोलनाचे आणि प्रशासनाच्या पुढील निर्णयांचे प्रत्येक अपडेट देत राहू. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे.